ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया वायाला गेली. अशीच हालत झाली ना मंडळी तुमची पण. दुनिया इकडची तिकडं झाली तरी चालतंय, पण आमचं काळीज, आमची क्रश मात्र स्मृती मंधानाच राहील असं म्हणणाऱ्या माझ्या भावांच्या दिलाचा ना पार चुराडा झालाय. आणि का ते बी तुम्हाला माहिती आहे. नॅशनल क्रश आणि लाखो दिलांची जान smriti mandhana आता लवकरच लगीन करणार आहे. होय मंडळी, बरोबर ऐकलंय तुम्ही. वुमेन्स टीमची बेस्ट बॅट्समन म्हणून फेमस असणारी सांगलीची मराठमोळी पोरगी smriti mandhana लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. स्मृतीच्या बॉयफ्रेंडनं तिला प्रपोज केल्याचं व्हिडिओ देखील तुफान व्हायरल होत आहेत. म्हणूनच काय आहे नेमकी स्मृतीची लव्ह स्टोरी आणि तिचा बॉयफ्रेंड नक्की कोण आहे हे सगळंच जाणून घेऊयात व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, इंडियन क्रिकेट टीमसाठी लेफ्टी बॅटिंग करणारी स्मृती दोन वर्षाची असताना सांगली जिल्ह्यात आली आणि बघता बघता सांगलीकर होऊन गेली. स्मृती ही भारतीय वुमेन्स टीमची बेस्ट बॅटमन म्हणून फेमस आहे. दोन हजार तेरामध्ये तिनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एंट्री केली, तेव्हापासून तिनं लगातार भारतीय क्रिकेट रसिकांची मनं जिंकली आहेत. फक्त लोकांची मनच नाही तर तिने तब्बल दोन वेळा I C सीचा बेस्ट प्लेअर ऑफ the इयरचा किताबही मिळवलाय. नुकत्याच झालेल्या वन डे मालिकेत आणि कसोटी सामन्यात तिनं चमकदार कामगिरी केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय महिला क्रिकेट टीम वर्ल्ड कपसाठी प्रयत्न करत होती. अखेर या प्रयत्नांना यश आलं आणि दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप भारतानं जिंकला. यानंतर स्मृतीनं आपल्या हातावर वर्ल्ड कपच्या ट्रॉफीचा टॅटू देखील काढलाय. यावरूनच समजतं की स्मृतीचं पहिलं प्रेम हे क्रिकेटच होतं आणि क्रिकेटच राहील. अशा अनेक गोष्टींमुळे ती सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. मंडळी, क्रिकेटच्या मैदानात तर स्मृतीनं आपलं नाव कमावलं आहेच, पण क्रिकेट विश्वातील सर्वात सुंदर महिला क्रिकेटपटूंच्या यादीत तिचं नावही सहभागी झालं आहे. भारतामध्ये स्मृतीच्या खेळाबरोबरच तिच्या अदांनी बऱ्याच जणांना घायाळ केलंय. त्यामुळे भारताची नॅशनल क्रश अशी उपाधी तिला चाहत्यांनी दिली आहे. आता हे झालं तिच्या खेळाबद्दल, पण स्मृती ही फक्त तिच्या बॅटिंगमुळे फेमस नाही बरं का, तर ती तिच्या किलर लुकमुळे देखील फेमस आहे. दोन हजार वीस मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळलेल्या एका सामन्यातील तिचे फोटो इंटरनेटवर तुफान व्हायरल झाले होते. तेव्हापासून स्मृती इंडियाची नॅशनल क्रश झाली. दुनिया इकडची तिकडं झाली तरी चालतंय, पण आमचं काळीज, आमची क्रश मात्र स्मृती मंधानाच राहील असं म्हणत लाखो पोरांनी तिला स्टेटसवर आणि स्वतःच्या काळजात जपून ठेवलंय. म्हणजे एकूणच काय तर सांगलीची ही पोरगी यंग जनरेशनच्या लाखो दिलांची धडकन बनलीय. मात्र लाखो दिलांची जान आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नॅशनल क्रश मानल्या जाणाऱ्या स्मृती मंधानाचं प्रेमाचं नातं आता कुणापासून लपून राहिलेलं नाही. तसंच तिनं आपलं नातं उघडपणे स्वीकारलं देखील आहे. स्मृती गेल्या पाच वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आणि तिनं सात जुलै दोन हजार चोवीस रोजी तिच्या बॉयफ्रेंड सोबत याबद्दलचं सेलिब्रेशन देखील केलंय.
स्मृतीच्या बॉयफ्रेंडचं नाव palash muchhal आहे. पलाश हा मध्य प्रदेशातील इंदोरचा आहे. पलाशचा जन्म बावीस मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झालाय. तो एक गायक आहे जो बॉलिवूड आणि जाहिरातींसाठी गाणी गातो. संगीताची मोठी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात पलाश मुच्छलचा जन्म झालाय. पलाशने भारतीय शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतलंय. सोबतच तो देश विदेशात चॅरिटी शो करतो. पार्टी तो बनती है, तू ही है आशिकी या गाण्यांसाठी पलाशला ओळखलं जातं. तू जो कहे आणि फॅन्स नाही फ्रेंड्स यासारखे म्युझिक व्हिडिओंचीही त्याने निर्मिती केली आहे. त्याने काही चित्रपटांचे दिग्दर्शनही केलंय. अभिनेता म्हणूनही खेले हम जी जान या चित्रपटातही त्यांनी काम केलंय. पलाशची संपत्ती देखील मोठी आहे, तर सोशल मीडियावरही त्याची लाखोंची फॅन फॉलोईंग आहे. बॉलिवूड शादी या संकेतस्थळानुसार पलाशची एकूण संपत्ती तीस ते चाळीस कोटी रुपये आहे असं समजतं. भारतीय महिला क्रिकेट संघानं विजय मिळवताच त्यानं स्मृती मंधानासोबतचे काही व्हिडिओ शेअर केले. सोबतच त्याने भारताची विजयी ट्रॉफी हातात घेऊन भारतीय संघाचं अभिनंदन केलं होतं. याशिवाय वेळोवेळी तो स्मृतीसोबतचे फोटो देखील शेअर करत असतो. पलाश आणि स्मृतीची ओळख तशी जुनीच आहे. एकदा पलाश स्मृतीच्या सत्ताविसाव्या वाढदिवसाचं सरप्राईज देण्यासाठी ढाका इथं गेला होता. दोघांनी एकमेकांसोबतचे फोटो देखील शेअर केले होते. पलाशने सोशल मीडियावर त्यांचा फोटो शेअर करत आपल्या रिलेशनशिपला पाच वर्ष पूर्ण झाल्याची माहिती चाहत्यांना दिली होती. स्मृतीसोबत केक कापत असतानाचा फोटो आणि त्यासह कॅप्शनमध्ये पाच हार्ट इमोजी दिले. याचाच अर्थ असा होतो की त्यांच्या नात्याला पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. आर सी बीने जेव्हा डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा किताब जिंकला होता तेव्हाही कर्णधार स्मृती आणि पलाशचा एकत्रित फोटो चांगलाच व्हायरल झाला होता. मैदानावर पलाशने स्मृतीला मिठी मारून शुभेच्छा दिल्या होत्या. त्याने स्मृतीच्या खांद्यावर हात ठेवून ट्रॉफीसोबत फोटोही काढला होता. त्याचबरोबर पलाशने लाईव्ह कॉन्सर्टमध्ये स्मृतीसाठी एक गाणं म्हणत आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. यावेळी त्याने I love you स्मृती असं देखील म्हटलं होतं. पलाशची मोठी बहीण पलक मुच्छल देखील गायिका आहे. विशेष म्हणजे पलकच्या कार्याची नोंद नुकतीच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. गरजू मुलांच्या शस्त्रक्रियेसाठी पलक आपल्या फाउंडेशनतर्फे निधी देते. जवळपास तीन हजार आठशेहून शस्त्रक्रियांसाठी तिने आजपर्यंत मदत केली आहे. दरम्यान पलाश आणि स्मृतीची प्रेम कहाणी सुद्धा खूपच खास आहे. क्रिकेटपटू असलेल्या स्मृतीचे लाखो चाहते आहेत, पण स्मृती संगीतकार, दिग्दर्शक असलेल्या पलाशच्या प्रेमात पडली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला इंदोरमध्ये एक खासगी पार्टीमध्ये पलाशने स्मृतीसोबत लवकरच लग्न करणार असल्याचे संकेत दिले होते. मंडळी, आजच पलाश मुच्छलने स्मृतीला रोमॅन्टिक पद्धतीने प्रपोज केल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्याने स्मृतीला प्रपोज केलं तेव्हाचा क्षण आहे. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर त्याने स्मृतीला प्रपोज केलंय. तिच्यासाठी हा सुखद धक्काच होता, कारण हे तेच मैदान आहे जिथं भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक दोन हजार पंचवीसची ट्रॉफी मानाने जिंकली आणि मिरवली देखील होती. अगदी काहीच दिवसांपूर्वी सर्व भारतीय या क्षणाचे साथीदार झाले होते.
व्हिडिओमध्ये पलाश स्मृतीचे डोळे झाकून तिला मैदानातील पिचवर घेऊन येतो. या मैदानावर नेहमी भारताच्या जर्सीमध्ये येणारी स्मृती यावेळी खूपच स्टनिंग असा लाल रंगाचा ड्रेस घालून पोहोचली. या लाल ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. पलाशने डोळ्यावरील पट्टी हटवताच तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि त्यानंतर गुडघ्यावर बसून त्याने तिच्या बोटात अंगठी घातली. शिवाय लाल गुलाबांचा मोठा बुकेही दिला. दोघांनीही एकमेकांना प्रेमाने मिठी मारली आणि त्यानंतर स्मृतीनेही पलाशला एंगेजमेंट रिंग घातली. यावेळी पलाशची बहीण गायिका पलक मुच्छल आणि त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. सर्वांनी मिळून धमाल डान्स देखील केला. तर व्हिडिओच्या शेवटी स्मृती आणि पलाश त्यांची अंगठी फ्लॉन्ट करताना दिसले. पलाशने शी सेड येस अशी रोमॅन्टिक कॅप्शन देत हा व्हिडिओ शेअर केलाय. तर मंडळी आणि विशेषतः माझ्या लाडक्या भावांनो, तुमच्या दिलाचे तुकडे आता गोळा करा आणि दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या विषयच भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.